आज आपण बिना भाजणीची खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी चकली तयार करणार आहोत. काय मस्त दिसते तुम्ही बघू शकता. मस्त अशी ही काटेरी चकली बघता क्षणी असं वाटतं की किती कुरकुरीत असेल. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले बिना भाजणीची खुसखुशीत अशी चकलीची रेसिपी. तर चकली बनवताना खूप सारं टेन्शन येतं, भाजणी बनवा, चकली तेलामध्ये विरघळते किंवा जास्त कडक बनते. पण अशा मी भरपूर टिप्सही तुमच्यासोबत ही चकलीची रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे ही चकली कधीही फेल जाणार नाही. अगदी छान खमंग कुरकुरीत खुसखुशीत तयार होते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण एका परातीमध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर हे जे पीठ आहे तांदळाचं ते मी घरीच बनवून घेतले. मिक्सरला तांदूळ बारीक करून घेतलं, अगदी छान बारीकसर आपल्याला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठ घातल्यामुळे चकली छान कुरकुरीत तयार होते. तर आता याच वाटीने आपल्याला पाव वाटी इतकं बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे चकली छान खमंग लागते. तर चमच्याने म्हटलं तर अगदी चार ते पाच चमचे हे बेसन आहे. त्याचबरोबर दोन चमचे यामध्ये तीळ घालणार आहोत. तर तीळ मी थोडंसं जास्त घालते कारण मला चकलीमध्ये तीळ खूप आवडतं. तर आता पाव चमचा यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा हातावरती क्रश करून घालायचा म्हणजे छान सुगंध येतो. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा हळद, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर लाल मिरचीऐवजी तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घातली ना चकलीची चव खूपच छान लागते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं. तर आता सगळ्यात आधी आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाले जे आहेत ते छान पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. तर ही चकली बनवायला खरंच खूप सोपी आहे. जर तुम्हाला Bhajnichi Chkali बनवता येत नसेल तर ही चकली नक्की ट्राय करा, कधीच फेल जाणार नाही. हंड्रेड पर्सेंट कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होते. तर आता आपण याची उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं. पाणी घालताना वाटी जी आहे ती पूर्णपणे नाही भरायची, अगदी दोन ते तीन चमचे पाणी कमी घालायचं. तर आता चकली जी आहे ती छान खुसखुशीत आणि कमी तेलकट होण्यासाठी इथे मी एक ते दीड छोटा चमचा तेल घालते. तर या चमच्याने मी दीड चमचा तेल घेतलेला आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे तुपाचा वापर करू शकता किंवा बटर जरी घातलं तरी देखील चालेल. तर आता इथे मी एक मोठ्या गॅसवरती याला चांगली उकळी काढून घेतले. त्यानंतर गॅस अगदी मंद ठेवायचा आणि आता आपण हे जे पीठ तयार करून घेतलंय ते यामध्ये घालूया.
आता एक दोन ते तीन मिनटं हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अशी उकड काढून घेतली ना चकली हंड्रेड पर्सेंट खुसखुशीत होते. तुम्ही जर भाजणीची चकली बनवत असाल तर त्यावेळी सुद्धा अशी उकड काढून घेतली की चकली छान खुसखुशीत कुरकुरीत होते. तर इथे बघा, हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. जास्तीचा पसारा न करता अगदी घरगुती साहित्यामध्ये आपण ही आज चकली तयार करणार आहोत. जर तुमच्याकडे रेडीमेड तांदळाचं पीठ नसेल तर घरी तांदूळ जे आहेत ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट चकली तयार होते. तर आता गॅस बंद करूया आणि हे एका आपल्याला दुसऱ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे मळण्यासाठी. तर इथे मी पीठ जे आहे ते परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला गरम असतानाच चांगलं मळून घ्यायचं आहे. जर हाताला चटके बसत असतील तर तुम्ही एखाद्या पेल्याने किंवा वाटीने सुरुवातीला मळून घेऊ शकता आणि हलकंसं कोमट झालं की हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, चकली जी आहे ती अगदी व्यवस्थित पडते, अजिबात पाडताना तुटत नाही. तर हे बघा, इथे मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये घालण्यासाठी यामधला एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि बाकीचं जे पीठ आहे ते आपल्याला बाजूला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कोरडं पडणार नाही. तर आता हा देखील गोळा आपल्याला जसं भाकरीला पीठ मिळतो ना अगदी सेम तसं चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी एकसारखं व्यवस्थित मिक्स होतं. आणि तर चकली बनवताना अशा छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या जर तुम्ही लक्षात ठेवल्या ना चकली हंड्रेड पर्सेंट कुरकुरीत खुसखुशीत होते, अजिबात चकली तुमची कधीच बिघडणार नाही. तर आता आपण हा जो तयार करून घेतलेला गोळा आहे तो या चकलीच्या साच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर साच्याला मी आतमधून थोडंसं तेल लावून घेतलंय. तर आता आपण याला झाकण लावून घेऊया आणि एखाद्या पाटावरती किंवा प्लेटवरती आपल्याला या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अजिबात चकली तुटत नाही, अगदी एकसारखी पडते, छान अशी काटेरी ही चकली तयार झाली आहे. तर हा जो शेवटचा टोक आहे तो आपण चिटकून घ्यायचा, म्हणजे चकली तेलामध्ये जेव्हा आपण सोडू तेव्हा ती तुटणार नाही. जर तुम्हाला एकसारख्या आकाराच्या चकल्या हव्या असतील तर छोट्या छोट्या प्लेट घ्यायच्या आणि त्यावरती या चकल्या पाडायच्या, म्हणजे अगदी छान एकसारख्या आकाराच्या या चकल्या तयार होतात. तर इथे मी अगदी सुरुवातीला तीन ते चार चकल्या पाडून घेते, कारण आपल्याला हे ताज्या ताज्याच तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान खुसखुशीत तळल्या जातात. तर इकडे मी तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलंय. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल थोडं जरी थंड असलं ना चकली कुरकुरीत होणार नाही आणि ती खूप सारी तेलकट होते. त्यामुळे ही एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, चकली जेव्हा आपण तेलामध्ये सोडू तेव्हा तेल चांगलं कडकडीत गरम असावं.
तर इथे मी एक तीन ते चार चकल्या या तेलामध्ये सोडल्यात, एकदम जास्त नाही घालायच्या, अगदी खेळतं तेल सोडायचं आणि या चकल्या तळून घ्यायच्या. तर हे बघा हलकेसे बुडबुडे कमी झालेत, त्यानंतरच आपल्याला या चकल्या पलटून घ्यायच्या आहेत आणि अशाच हलवून आपल्याला एकसारख्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा एक दोन ते तीन मिनिटं लागलेले आहेत या चकल्या तळण्यासाठी. अगदी मध्यम गॅसवरती या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे याचे बुडबुडे कमी झालेले आहेत, याचाच अर्थ चकली छान आतपर्यंत तळली गेले. तर आता आपण ही बाजूला काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण अशाच चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर चकली तळताना देखील खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत. चकली तेलामध्ये सोडताना तेल चांगलं कडकडीत गरम असावं, नाहीतरी चकली खुसखुशीत होणार नाही आणि ती तेलकटसुद्धा होऊ शकते. त्यामुळे ही टिप्स तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या. तर इथे आपली बिना भाजणीची खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी चकली तयार झाली. काय मस्त रंग आलाय तुम्ही बघू शकता. दिसायला जेवढी ही कुरकुरीत दिसते ना तेवढी चवीला देखील मस्त लागते आणि अगदी झटपट तयार होते. अगदी घरी जे साहित्य असतं त्यापासून तुम्हाला मी दाखवते देखील. बघा बघा काय मस्त खुसखुशीत झाले की नाही. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी बिना भाजणीची खुसखुशीत चकली नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.